योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशा आम्ही त्याच वेळी माहिती जिल्हाधिकारी आणि संबंधित यंत्रणेला त्यावेळी दिलेली आहे.
गोकुळ डेअरीच्या दुधामध्ये दोन रुपये खरेदी दरामध्ये वाढ, विक्री दरामध्ये वाढ केलेली आहे. खरेदी दरामध्ये वाढ होणार आहे का? कारण गोकुळ आपल्या ताब्यात लोकांची थोडी नाराजी आहे.
नाही, दूध दराच्या संदर्भात संचालक मंडळ योग्य तो निर्णय घेईल, कारण की एकूणच गाईच्या दुधाची परिस्थिती अत्यंत बिकट आहे आणि आपण पाहतोय शासनानं देखील पाच रुपये अनुदान त्या ठिकाणी दिलं, पावडरला तीस रुपये दिलेला आहे. परंतु आपण राज्यामध्ये बघितलं तर सगळ्यात जास्त दर शेतकऱ्याला कोण देत असेल तर ते गोकुळ देत. तो मुझे लगता है मुंबई में भी कल से बहुत जोर से बारिश हुई है और मुझे आश्चर्य इस बात का है कि ये प्रेडिक्शन राइटली क्यों नहीं हो पा रहा है. मुंबईकर को पहले बताया क्यों नहीं जा रहा है कि आज की परिस्थिति क्या होने वाली है. एक आज भी ऐसी स्थिति है कि हम प्रेडिक्ट नहीं कर सकते. और बम्बई में जो पूरे बम्बई में सभी जगह आप देख रहे हैं पानी काफी जगह भर गया, नाले सफाई हुई क्या नहीं हुई, इसका उत्तर अभी ये बारिश ने दिया है.
असं कोल्हापूर शहरात चांगली पूर परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे आता अशा पद्धतीने मुसळधार पावसाची सुरुवात झाली.
नाही, एक आपण त्यावेळी दोन हजार एकोणीस नंतर एक एस ओ पी तयार केला. कर्नाटकचे चीफ इंजिनियर, आपले चीफ इंजिनियर हे सातत्यानं त्यांच्याबरोबर चर्चेत असतात. अलमट्टीचं पाणी किती सोडावं या पद्धतीचं नियोजन ते सातत्यानं करतात, त्याचा आम्ही देखील माहिती सातत्यानं घेतो. परंतु शासनाला सूचना आहे की वरिष्ठ पातळीवरून त्यांच्याशी चर्चा ही नेहमी ठेवली पाहिजे, कारण की ट्वेंटी फोर बाय सेवन ही चर्चा चालू असते, परंतु त्यात लक्ष घालावं अशी आमची अपेक्षा आहे. कुठे गाफील न राहता याच्यावर बारकाईने लक्ष महाराष्ट्राच्या असताना ठेवलं अभिप्रेत.
जगद्गुरू शंकराचार्य मोठं मठ आहे आणि पंचगंगा आहे, असतो त्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळाली असं त्यांना नेहमीच
नाही, मला नाही तसं तसं काही नाही. जे पुराच्या पूर सदृश भागामध्ये आपण इशारा पातळी कुठल्या पातळीला आल्यावर कुणी शिफ्ट व्हायचं, हा दोन हजार एकोणीस दोन हजार पंधराच्या पुरामध्ये एक एस ओ पी तयार केला की ही लाईन आली की आमच्या लोकांनी शिफ्ट व्हायचं आणि त्याची व्यवस्था प्रशासनाला केलेली आहे. केली नसेल तर चुकीचं आहे, परंतु केलेली अशी माझी माहिती आहे. तरी देखील आम्ही लक्ष घालू आणि त्यांना शिफ्ट करायची जी काही सुविधा ती उपलब्ध करू.
मागच्या वर्षी ते पूर आलं तर त्यावेळेस ते उद्धव ठाकरे पण गेले होते आणि त्यांना घरात, परंतु कुठल्याही पद्धतीने त्यांना कर्वेपेठच्या जगद्गुरू शंकराचार्यांना मदत मिळाली नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यात हे आता येत्या जाऊन पाऊस
तर मला वाटत नाही की नेमकी नेमकी पुराच्या नुकसानीची मदत मागच्या वेळी मिळाली नाही, त्यांना मिळाली नसेल तर माझ्या निदर्शनास कधी आलेली नाही. आम्ही निश्चितपणे त्यामध्ये लक्ष घालू.
मुंबई महामार्गासाठी हजारो कोटीची ठेकेदार तरतूद आहे.
आपला पूरप्रवण क्षेत्रासाठी काय करतो?
नाही, पूर पुरासाठी त्यांनी त्या दिवशी बजेटमध्ये तरतूद केली असं म्हणतात. तो long term long term project आहे, लॉंग टर्म प्रोजेक्ट आहे, त्याला व्हायला किमान अजून पाच दहा वर्ष त्या ठिकाणी लागतात. मूळ मुद्दा असा की आज प्रिडिक्शन हे किमान नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के का येत नाही? मुंबईची आर्थिक राजधानी आहे, या मुंबईमध्ये कोट्यावधी लोक दररोज किमान ऐंशी लोक लोक या मेट्रो रेल्वे लोकल मधून प्रवास करत त्या ठिकाणी असतात. या लोकांना आधी सूचना आपण देऊ शकत नाही का? हा महत्वाचा विषय आहे. आणि मला वाटतं यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे की जो सामान्य माणूस आहे त्याला त्रास होता कामा नये, दक्षता घेणं अभिप्रेत.
अतिमुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे देखील राजकारण झालेलं आहे आणि पाणी जे आहे ते तुंबलेलं आहे.
नाही, मला वाटतं आपण बघितलं की मागच्या दोन वर्षापूर्वी झालं त्यावेळी महाविकास आघाडीवर बोट दाखवला. आता बोट बोट तुम्ही घ्या, आता जबाबदारी घ्या, सत्ताधाऱ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. आता त्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांच्यावर टीका झाली, आमच्यावर टीका झाली, आता कुणी जबाबदारी घेणार हे बाहेर येऊन सांगा होते.
कोल्हापूर हे पाणी पुरवठा क्षेत्र आहे, पाण्याचा रोज पूर आहे.
नाही, म्हणून मी म्हणतो तसं लॉंग टर्म प्लॅन त्यांनी जो केलेला आहे त्याला बजेट देणं आणि लवकरात लवकर तो पूर्ण करणं ही कोल्हापूरकर, सांगली या दोन तीन जिल्ह्याची अपेक्षा असतात.
<laughs>